गडचिरो जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं आहे सन्मान म्हणजे गडचिरो जिल्हा आणि उपस्थितीवरून दिसते या रथयात्रेसाठी डॉक्टर गजाननजी पारदी मार्गद्रमण करतली आणि त्यांच्या सर्व समुच्या वतीनं जिजाऊ प्रेमी इथं मोठ्या प्रमाणे उपस्थित आहे फार चांगल्या प्रकारे जिजाऊ रथयात्रेचं स्वागत गडचिरोली वतीने ज्या राष्ट्रवादा जिजाऊ रथयात्रा महाराष्ट्रामध्ये मार्गक्रमण करत आहे ही मराठा सेवा संघाच्या वतीनं यांची जी काही विचारधारा आहे या रथयात्रेमध्ये सहभागी झालेला आहे सुद्धा जफुती राजांचा राजवाडा आहे त्याकरता आपल्याकडून सर्वांकडून जे काही अपेक्षित आहे ते अशा एका प्रवासाला निघेल केलं यामध्ये पहिल्यांदा पाहतो या पोरींना विनंतर यांनी मोठ्या उत्साहात त्याचं स्वागत या रथयात्रेनिमित्त आपले माननीय शिवश्री दादा खेडेकर त्याप्रमाणे जी गावंडे दिलीप भाऊ चौधरी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊच्या तसंच छत्रपती शिवाजी महाराज आणि आज ज्यांची जयंती आहे स्वागत समारहाला प्रारंभ करतील अशी मी त्यांना विनंती करतो भावनांच्या हस्ते प्रतिमांचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे महात्मा ज्योत फुलांचा आटी येथील अत्यंत धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते आणि दडचिड जिल्हा शिवसेना प्रमुख राकेशजी वेलसरे आटी ग्रामपंचायतचे सन्मान्य सदस्य कपिल पाल आणि इतरही मान्यवर या प्रतिमांचं पूजन करतील अशी मी त्यांना विनंती करतो यानंतर आज या ठिकाणी उपस्थित झालेल्या मान्यवरांना अशी मी विनंती करतो की या ठिकाणी केलेल्या छोट्याशा मंडपामध्ये त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं शिव स्वराज्य संस्थेचे अध्यक्ष माननीय पवनजी रामगिरकर हे सुद्धा

Thank <laughs> you. या सर्व महिला या त्या मंचावरील स्थान ग्रहण करावे सर्व महिलांनी कृपया मंचा आपले येऊन स्थान ग्रहण करावे झालेलं आहे या रथयात्रेमध्ये अनेक मान्यवर अतिथीगण या निमित्ताने आपल्या आष्टीमध्ये आलेले आहेत या सर्वांचं आपण स्वागत करूया याकरता मी सर्वप्रथम येऊन यांचं जी। अरविंदी जी गावडे गावंडे साहेब यांचं स्वागत विनोद श्रीमान्य मांगीरामजी आचे त्याचप्रमाणे श्रीमान्य जू साहू चौधरी यांचं स्वागत त्यानंतर गजाननजी डॉक्टर गजाननजी पारशी सर यांचं स्वागत बोरगडवार सरकारतील कार्यकारिणी सदस्य जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र यांचं स्वागत वैशाली इंगोले करतील अशी मी त्यांना विनंती करतो <laughs> त्याप्रमाणे त्यांना विनंती करतो नंतर आमच्या मधील ज्येष्ठ सदासद सभासद आठी ग्रामपंचायतच्या माजी सरपंच कमला मावशी बामनवाडे यांचं सुद्धा पुस्तक देऊन स्वागत करण्यात येत आहे त्याकरता आणि स्वागताचा समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे आज या आर्थिक परिसरामध्ये हे सर्व मान्यवर आलेले आहे आपल्या सर्वांना एक महत्वाची बातमी अशी या ठिकाणी देण्यात येत आहे की या परिसरातील पहिला विवाह हो। आमच्या येथील भावने परिवारांचा झालेला होता तर त्या भावने परिवारांचा या मान्यवरांच्या संस्कार करा भाऊ भाव सर होते ही परंपरा आपल्या या परिसरात सदैव अशीच सुरू राहावी अशी या समोर मी अपेक्षा व्यक्त करतो आमच्या इथं सौ चौधरी वहिनी आलेल्या आहेत त्यांचा सुद्धा स्वागत करणे हे आमचं कर्तव्य आहे याकरता लखमापुरे वहिनीला मी या ठिकाणी पाचारण करीत आहे पुस्तक देऊन या नाव घेत लखमापुरे वहिनी यानंतर प्राध्यापक डॉक्टर राज राजमुसने सर परिसरामध्ये सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय दादा खेरेकर दिलीप चौधरी सर चौधरी मॅडम उपस्थित लडके सर आणि सर्व मान्यवर मंडळीं खरं तर आता समाजामध्ये त्यामध्ये एकीची भावना जी होती जी कट्ट कट्टभिन्न यासाठी ही चळवळ आता सुरू आहे आपल्या सर्व तरुणांचा सहभाग तरुणांचा महिलांचा सहभाग यात अपेक्षित आहे सर्वांच्याच त्याचं स्वागत करूया धन्यवाद oh. uh, आम्हाला पुढच्या कार्यक्रमाला म्हणजे इथनं शिरापूरला आणि चापोर्शीला थोडंसं जायचं आहे त्यांना द्यायच्या आहे तर इथनं रजा देतो सगळ्यांची माफी मागून मार्ण। आम्हाला पुढे आहे आणि लगेच uh, श्रीमान्य सुरेशजी लडके सर हे गडचिरोली या ठिकाणी या स्वागताकरता आले होते ते आता पुढील कार्यक्रमाच्या व्यवस्थेसाठी निघत आहे धन्यवाद सर आपण आपले विचार या ठिकाणी छोट्या मांडले त्यानंतर मी माननीय सौ श्रीमाई फोघे राजक्रमाता राजमाता मारली जाऊ ताई सावित्रीबाई फुले तसेच आज जाए त्यांची जयंती आहे राष्ट्रपिता महात्मा फुले आणि सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करते आजच्या या रथयात्रेच्या कार्यक्रमासाठी आपल्या इथे उपस्थित असलेले सर्व रथयात्रेचे पदाधिकारी आणि या आष्टी ग्राम सर्व आष्टी ग्रामवासी सर्वांनाच स्नेह जय जिजऊ मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व जिजौ ग्रुपच्या गेल्या हवी यासाठी सर्वात आधी आपला जो जिजाऊ ग्रुप आहे त्याचं नाम परंतु शाखेच्या करतील आज आम्ही तिथे भेटणारच आहोत गडचिरोलीला तर त्यांना मी ती सूचना देत आहे तर आजपासून आपण जिजाऊ ब्रिगेड म्हणून सगळ्यांना सांगायचं सा आहे आणि जिजाऊ ब्रिगेडचं थोडक्यात तुमच्या समोर दोन मिनिटात मांडते भूमिका महिलांच्या समस्या तर त्यावर आवाज उठवणारी महाराष्ट्रातील एकमेव त्या अडचणीचं निराकरण करणे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिजाऊकडे महिला आकर्षित होत आहेत महिलांना काम करायचं असते चार भिंतीच्या बाहेर निघायचं असते परंतु कुठे तरी प्लॅटफॉर्म हवा असतो महिलांच्या सर्व महिलांमध्ये कुठल्या तरी कला गुण सर्व सुप्त गुण आहेत पण त्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपल्याला विचारपीठ उपलब्ध करून देते जिजाऊ ब्रिगेड आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की जिजाऊ ब्रिगेड सोबत रहा आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून जो दौरा काढतो जिजाऊ ही जी रथयात्रा आहे तर या माध्यमातून मराठा सेवा संघाची सुद्धा बांधणी करत आहोत मराठा सेवा संघाचे छत्तीस कक्ष आहेत आणि प्रत्येक कक्षाचं का कामकाज हे विविध क्षेत्रामध्ये जे काम करायचं का असते ते या कक्षांच्या माध्यमातून चालते म्हणजे जर कोणाला संगीताची आवड असेल कोणाला साहित्याची आवड असेल कोणाला बाकी दुसऱ्या विषयावर काही हे करायचं असेल तर आपल्याकडे सर्व कक्ष आहे आणि सर्व कक्षांच्या कक्षा माध्यमातून आपण प्रत्येकाला त्या कक्षामध्ये संधी देऊ शकतो ज्यांना ज्यांना वाटते की आपल्याला काहीतरी करायचं आहे त्यांनी सेवा संघाकडे व मराठा सेवा संघ आपल्याला सर्व उपलब्ध करून देणार आहे आणि हे जे आहे जिजाऊ रथ यात्रा एक समाज बांधण्याचं काम आपल्याला करायचं आहे सा सर्व सामाजिक संघटना एकत्रित येऊन मराठा सेवा संघ केवळ असं दादा तुम्हाला सर्व मार्गदर्शन करणार आहे विस्तृतपणे सर्व गोष्टींचं सांगणार आहे तर आपल्याला जातीपातीच्या पलीकडे जाऊन एक चांगला समाज निर्माण करायचा आहे आणि आपली ही जी पिढी आहे हा मार्ग तुम्हाला मी पुन्हा एकदा विनंती या ठिकाणी आपले विचार म्हणतील माननीय दिली पाऊस त्यांच्या भ्रष्टमता जिजाऊ श्री नम्र विवादन आज ज्यांची जयंती आहे ती महात्मा शित्र फुले जिजा मध्ये अरे आमचे आ, या यात्रेचं नेतृत्व मान्य सौरभ दादा खेडेकर आणि सगळे या यात्रेतील सहभागी आमचे सर्व सहकारी चळवळीतील मार्गदर्शक या यात्रेचं आपण अत्यंत जोरदार स्वागत गडचिरोली जिल्ह्याच्या सुरुवातीला केलेलं आहे त्याबद्दल राकेश भाऊ कपिल भाऊ आमचे या सर्व टीमचं खूप मनापासून पहिल्यांदा मी धन्यवाद व्यक्त करतो निर्माण करण्याचं काम करत आहे याचे साक्षीदार आपण आहेत आष्टीमध्ये आपण ओबीसी परिषद धान कापूस परिषद या संपूर्ण आष्टीच्या अवतीभवती असलेले साकरी गाव जवळपास संभाजी ब्रिगेडच्या शाखा होत्या याच ठिकाणी आपले पद्धतीने ते, ते आजही आपण सगळे लोक चालवत आहात हा परिसर अत्यंत चांगला आहे क्रांती म्हणून ओळखली एक स्टील प्लांट पण कोणसरीला झालेला आहे या भागामधील तरुणांना रोजगाराच्या दृष्टीनं आता नवनवीन सुरू केलेला के आहे त्याबद्दल देखील आपलं सगळ्यांचं अभिनंदन ही यात्रा तरुणांना असेल असेल सगळ्यांना भूमिकेचं दिलेलं आहे आणि यानंतर सौरव आपल्याशी संवाद साधतील वेगवेगळ्या संघटनेत काम करत असलो तरी कर या सर्व संघटनांच्या पलीकडे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो एक विचार आहे जो माणूस जोडणारा विचार आहे आणि माणसांना माणूस म्हणून सन्मान आहे ते आपण निश्चितपणे निर्माण करू शकतो आज या जिजाऊ रथयात्रेचा देखील उद्देश आहे त्या निमित्ताने खूप लांबून या ठिकाणी लोक आले आपणही अत्यंत चांगल्या ताकदीनं या ठिकाणी आमचं सगळ्यांचं स्वागत केलं यात्रे सगळ्या शहरात धन्यवाद अखिल महाराष्ट्रातील मराठी भाषिकांना एकत्र जोडण्याच्या एका महान उद्देशाने ही मराठा जोडा अभियान जिजाऊ रथयात्रा होऊ घातलेली आहे दिनांक अठरा मार्च शहाजीराजांची विचारांचा प्रसार करीत फिरत आहे एक या प्रसंगी अतिशय चांगले विचार त्यांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे महात्मा फुलेच्या जयंती आहे त्यांना गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपण सर्व आदिवासियांनी बद्दल माझ्या सर्व काढण्यामागचे जे काही मुख्य उद्दिष्ट आहे महाराष्ट्रामध्ये एक शांततेचं समन्वयाचं आणि सलोख्याचं वातावरण निर्माण व्हावं संघर्ष करावा तस एक वातावरण दोन चार वर्षामध्ये महाराष्ट्रातला लोक प्रबोधनाच्या माध्यमातून आहे प्रबोधनाचं कार्य असं सांगितलं आहे आणि ज्या क्षणाला तुमचं काठी मारणं थांबेल ते पाणी पुन्हा सपाट कार्य ही एकदा सुरुवात केली पाहिजे म्हणून जिजाऊ रथ यात्रेच्या माध्यमातून प्रत्यक्ष समाजात जाणे समाजाशी संवाद साधणे आणि जो काही ओलावा कमी झालेला आहे कारण काही त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास आज पंचवीसवा दिवस या रथयात्रेचा आहे पंचवीस दिवस आम्ही सातत्याने फिरत आहोत संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि संपूर्ण मराठवाडा आणि जवळपास आता अर्धा विदर्भ आम्ही हा पूर्ण केलेला आहे आणि मला सांगायला जे जे म्हणून काही घटक समाजाचे आहेत बहुजन समाजाचे ज्याला आपण अठरा पगड जाती म्हणतो या सर्व जाती घटनांकडून त्यांच्या संघटनांकडून या रथयात्रेचं प्रचंड प्रमाणात स्वागत होत आहे प्रचंड प्रमाणात लोक सहभागी होत आहेत विचार ऐकून घेत आहे प्रबोधन हा निश्चितपणे रथयात्रेचा एक भाग जरी असला तरी आज नव्या बदलत्या जगामध्ये आपल्या समाजासमोर काय काय आव्हानं आहेत आणि त्याला आपण कसं सामोरं गेलं पाहिजे त्या दृष्टीने आपण कसं तयार असलं पाहिजे याच्याही संबंधित जे काही प्रबोधन असेल मार्गदर्शन असेल जवळपास सगळीकडेच झालेले आहे गडचिरोली आता नव्याने ज्या कारणासाठी पहिले प्रसिद्ध होतं ते आता बाजूला होऊन मला वाटतं आधुनिक महाराष्ट्राची स्टील सिटी किंवा काय स्टीलचा जिल्हा आपल्या केलेला आहे त्याच्यामुळे आता इथे जो काही रोजगार येणार आहे तो रोजगार इथं त्याच माध्यमातून स्किल्ड लेबर ज्या काही कमणार आहे त्यासाठी जे काही प्रयत्न होणं हे गरजेचं आहे त्या निमित्ताने आपण असणार आहे याच इथं वैधानिक युवकांना तो दिला पाहिजे आता अन्यथा जसं चंद्रपूरचं असतंय की वीज तयार होते तिकडे मुंबई मराठा सेवा संघाने संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातूनही जे काही आमचं सहकार्य त्यामुळे दैराश्य आणि व्यसनाधीन ते हे या रथयात्रेचा हेतू आहे आज हे विषय या रथयात्रेच्या माध्यमातून आपण निश्चितपणे काढलेली आहे परंतु जिजाऊ मग केवळ आपल्याला फक्त शिवाजी महाराजांची आई किंवा संभाजी महाराजांची आजी तार्या माई। तार्या माई। मोचा -मोचा गर्जना करतो पण खरंच शिवाजी महाराज आपल्याला किती कळलेले आहेत आज शिवाजी महाराजांना त्या काळात तेरा चौदा भाषा येत असतील आपण कुठे अनेक लढाई असतील संभाजी महाराज असतील तेव्हा सगळ्यांनी पाहिला मध्ये काय रंगवले भाषा असतील त्यांनी चार ग्रंथ लिहिले साडेचर राजमुद्रा त्यांनी आधी मी आणि माझं कुटुंब अतिशय उत्तम आयुष्य गोष्ट आपल्याला सरकारकडे गोष्ट करून चालणार नाही तर आपल्या समाजाला आपापली आप निश्चितपणे रथयात्रा यशस्वी आम्हाला धन्यवाद देतो आणि उशीर बराच झालेला त्यामुळे आम्हाला पुढे दादा